लग्न म्हणजे साता जन्माच्या गाठी, आयुष्यभराची साथ अशा पूर्वापार चालत आलेल्या धारणेला सटाणा येथील एका विवाहीने आश्चर्यचकित धडा दिला आहे. चित्रपटाला शोभावी अशा कथेने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. या विवाह नात्यातील नव्या नवरीने अशी काही करामत केली की तिची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात पोहोचली आहे. सविस्तर वृत्त असे, काही दिवसांपूर्वी नंदू झिपरू पान पाटील राहणार रावळगाव व रंजना झिपरू पान पाटील यांची कन्या मीना हिचा विवाह सटाणा येथे झाला होता. मीना हिने गोडी गुलाबीने विवाह केला. विवाह झाल्यावर 2 दिवस ती सर्वांशी मिळून मिसळून व गोड बोलून वागली. मात्र पहिल्याच मूळसाठी माहेरी जाताना घरातील सोने, महागडे कपडे गुंडाळून सोबत घेऊन आली. नवरी माहेरी पहिल्या मूळसाठी गेली म्हणून सासरेचेही निवांत होते. चला एकदा आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त झालो व मुलाचे लग्न लावून दिले या भावनेत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सासरची मंडळी नव्या नवरीला आणण्यासाठी जाऊ लागले तेव्हा नवरीच्या घरचे वडील दारे सासरच्या लोकांना उडवडीचे उत्तर देऊ लागले. यावरून सासरच्या लोकांना शंका येऊ लागली. त्यानंतर सासरच्या लोकांनी खोलीत जाऊन विचारपूस केली तर लक्षात आले की नवी नवरी लग्नाच्या नवऱ्याला सोडून अन्य विवाहित व्यक्तीसोबत पळून गेली आहे. त्यानंतर सासरच्या लोकांनी आपल्या घरातील सोने, महागडे कपडे याची तपासणी केली तर ते ऐवज नवी नवरी तिच्या सोबत घेऊन तिने पोबारा केल्याचे निष्पन्न झाले. याविषयी तिच्या माहेरच्या लोकांनी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात तिच्या पळून जाण्याविषयी खबर दिली. तिच्या घरच्यांनी केली. पोलीस व घरच्यांनी तपास केला असता ती अहमदाबाद येथे घराजवळील एका विवाहित पुरुषासोबत पळून गेल्याचे समोर आले आहे. नव्या नवरीने केलेली ही करामत सर्वांसाठी धक्कादायक होती. त्यामुळे तिच्या सासरच्या लोकांनी सटाणा पोलीस ठाणे येथे धाव घेत मीना हिच्यासह तिचे आईवडील, तिचा प्रियकर तसेच अन्य व्यक्तीविरोधात फसवणूक व चोरीसारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. मीनाच्या या करामतीमुळे नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात आली अशी चर्चा सर्वत्र होऊ लागली. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे व अंमलदार योगेश पवार करीत आहे. येथून पुढे अशी कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून सासरच्या लोकांनी पोलिसांकडे आपले गाऱ्हाणे मांडले आहे. कठोरातील कठोर शिक्षा अशा बंटी बबली ला व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Lokshastra News विशेष प्रतिनिधी, सटाणा.